नमस्कार बालमित्रांनो, किड्स स्टोरी टाईम चॅनेलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण विधवा आई आणि तिचा मुलगा ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया. एक छोटेसे खेडेगाव होते. त्या गावात छोट्याशा घरामध्ये सुशीला आणि तिचा मुलगा विनय राहत असे. विनय लहान असताना त्याच्या वडिलांचे आजारामुळे निधन झाले होते. त्यामुळे आता घराची सर्व जबाबदारी सुशीला मोठ्या कष्टाने व हिमतीने पार पाडत होती. ती इतरांच्या शेतात काम करण्यासाठी जात असे. तिला जो काही रोजगार मिळत त्यावरच त्यांना गुजराण करावे लागे. जर कधी काही काम मिळाले नाही तर त्यांना उपाशी राहावे लागे. पण सुशीला न डगमगता मोलमजुरी करून विनयच्या शिक्षणाची व्यवस्था करायची. सुशीला रोज सकाळी लवकर उठून घरातील सर्व कामे आवरून घ्यायची आणि शेतात जायच्या आधी विनूला प्रेमाने जवळ घेऊन त्याला शाळेत वेळेवर जा सांगून जायची. विनूही आईने सांगितल्याप्रमाणे शाळेत वेळेत जायचा. शिक्षक जे काही शिकवत असतील त्याकडे लक्ष द्यायचा. एकदा तो आईला म्हणतो, आई, तुला किती काम करावे लागते, तू कधीतरी विश्रांती का नाही घेत? आई विनयला म्हणते, अरे बाळा, हे सर्व मी आपल्या दोघांसाठी करत आहे. तुझ्या बाबांची तुला खूप शिकवण्याची इच्छा होती, त्यामुळे तू खूप शिकून मोठा हो आणि त्याचबरोबर एक आदर्श व्यक्ती म्हणून लोक तुला ओळखतील असे काम कर. माझीही हीच इच्छा आहे. विनूला आईचे सर्व बोलणे समजले नसले तरी आपण खूप अभ्यास केला पाहिजे एवढे कळाले होते. असेच दिवस जात होते. विनूला चांगले कपडे नसल्यामुळे तो आहे तेच कपडे नेहमी वापरत. ते फाटके असल्यामुळे वर्गातील सर्व मुले त्याला चिडवायची. एके दिवशी सर्व मुले त्याला फाटक्या कपड्यांमुळे चिडवत होती आणि त्याच्यावर हसत देखील होती. तो काही बोलला नाही, पण त्याला खूप वाईट वाटत होते. तो घरी आल्यावर त्याने आईला पाहिले. त्याने आईला पाहिल्यावर त्याला खूप रडू आले. तो आईच्या गळ्यात पडून रडू लागला. आईला काही कळेना. मग त्याची आई त्याला म्हणाली, विनू, काय झाले बाळा, तू का रडत आहेस? त्याने आईला सांगितले, अगं आई, माझे कपडे फाटलेत, त्यामुळे मुले मला चिडवत असतात. पण आज ती माझ्यावर हसत होती, माझी चेष्टा करत होती. त्यावर सुशीला त्याला म्हणते, बाळा, आज आपल्याकडे पैसे नसल्यामुळे आपण या हालाकीच्या परिस्थितीत आहोत.
कपड्यांपेक्षा तुझ्याकडे असलेले ज्ञान महत्त्वाचे आहे. या जगात मेहनत आणि ज्ञानाला लोक मान देतात आणि ज्ञानाबरोबर संपत्तीही येणार आहे. तू खूप शिक. जे आज तुझ्यावर हसत आहेत तेच लोक उद्या तुझा आदर करतील, तुला आदराने वागवतील. आता तू कोणाकडेही लक्ष देऊ नकोस. एके दिवशी सुशीला खूप आजारी होती. तिला कामावरही जाता येत नव्हते. घरात काहीही शिल्लक नव्हते. काही सामान विकत आणावे म्हटले तर पैसे देखील नव्हते. मग ती दवाखान्यात कसे जाणार म्हणून निपचूप पडून होती. विनय शाळेतून घरी आल्यावर पाहिले तर आई झोपली होती. तो आईला उठवतो. आई, आई, तुला बरं नाही वाटत का? तू काही खाल्लेस का? सुशीलामध्ये उठणे एवढेही बळ नव्हते. हो रे बाळा, थोडासा ताप आहे बघ, बाकी काही नाही. विनूने घरात पाहिले तर काय, घरात अन्नाचा एक कणही शिल्लक नव्हता. त्याला समजले आईने काहीही खाल्लेले नाही. मग तो शेजापाजाऱ्यांकडे गेला. काही पैसे किंवा खायला मिळते का ते पाहू लागला. त्याला कोणीही मदत केली नाही. मग तो एक गावातील एका काकांकडे गेला. काका, काही काम मिळेल का? माझी आई खूप आजारी आहे. घरात काहीही शिल्लक नाही. तिला काहीतरी खायला दिले पाहिजे. काका, मला काहीही काम द्या, मी ते करेन.
बाळा, माझ्याकडे आता तर काही काम नाही. तू सकाळी ये, माझ्या घराचे काम चालू आहे, तुला जमेल असे काम मी देतो. अरे विनय, हे घे पैसे, घरी काही सामान घेऊन जा आणि आईला दवाखान्यात घेऊन जा.
ते सर्व पाहून विनयला खूप आनंद झाला. तो दुकानात गेला. त्याने काही सामान विकत घेतले आणि पळत पळतच घरी गेला. त्याने पहिल्यांदा आईला खाऊ घातले आणि तो तिला घेऊन डॉक्टरांकडे गेला. विनू सकाळी लवकर उठून त्या काकांकडे गेला आणि काय काम करू विचारू लागला.
विनय, पहिल्यांदा सर्व घरावर पाणी मारून घे आणि नंतर त्या कामगारांना विटा देण्याचे काम कर.
विनय ते काम सलग 3 दिवस करत होता. आता आईलाही बरे वाटू लागले होते. सुशीलाने विनूला जवळ घेतले आणि सांगितले, बाळा, आता तू कामावर नाही जायचं हं. मला आता बरं वाटत आहे. तू फक्त आता तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे आणि उद्यापासून शाळेत जा. आता परत कधीही शाळेला दांडी नाही मारायची. तुला खूप मोठे व्हायचे आहे.
विनयला आपल्या आईच्या कष्टाची चांगलीच जाणीव झाली होती. त्याने खूप शिकून डॉक्टर व्हायचे ठरवले. आई त्याला नेहमी सांगत, स्वतःवर विश्वास ठेव आणि जमेल तेवढी इतरांना मदत कर, माणुसकी जप. दिवसामागून दिवस जात होते. सुशीला त्याला जिद्दीने शिकवत होती. त्याच्या शिक्षणासाठी ती काहीही कमी पडून देत नव्हती. त्यासाठी तिने राहते घरसुद्धा विकले होते. पण तिला मुलाला मोठे करायचेच होते. विनूही आई घेत असलेल्या कष्टांची जाणीव ठेवून अभ्यासावर लक्ष केंद्रित करून शिकत होता. त्याने मोठ्या मेहनतीने डॉक्टरची पदवी प्राप्त केली आणि तो डॉक्टर झाला. तो डॉक्टर होऊनच गावी आला. गावी आल्यावर त्याने पहिल्यांदा आपल्या आईसाठी घर बांधण्याचे ठरवले होते. आईलाही विनय डॉक्टर झाल्याचे पाहून खूप आनंद झाला. तिला गहिवरून आले होते, कारण विनयच्या बाबांचे आणि तिचे स्वप्न आता पूर्ण झाले होते. तिला धन्य वाटले. तिने केलेल्या कष्टाचे फळ तिला आज मिळाले होते. विनयने गावातल्या लोकांसाठी दवाखाना सुरू केला. त्याने सगळ्यांना मोफत उपचार उपलब्ध करून दिले. काही दिवसांनीच विनयने आईसाठी छान घर बांधले आणि आता ते आनंदाने राहू लागले. गावातील लोकांना दोघांच्याही मेहनतीचे आणि कष्टाचे खूप कौतुक होते. बालमित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला अशी शिकवण मिळते की स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवून प्रयत्न करा. कठीण परिस्थितीमध्ये कधीही हार मानू नका, कारण संघर्ष हाच यशाचा एकमेव मार्ग आहे. संघर्षातूनच आपल्या क्षमतांची व सामर्थ्यांची खरी परीक्षा होते. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि छान छान गोष्टी ऐकण्यासाठी किड्स स्टोरी टाईम चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.